नमस्कार मित्रांनो, कसं काय तुमच्या भावाच्या न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण लग्नपत्रिका निमित्त बॅनर बनवला आहे. लग्नपत्रिका कशा पद्धतीने बनवतात, डाटा कसा ॲड करतात ते तुम्हाला मी पी एच डी फाईलमध्ये समजून सांगणार आहे. आपण लग्नपत्रिका कशा टाईपची बनवू शकतो, काय काय नावं ॲड करावं लागतात लग्नपत्रिकेमध्ये आणि कशा पद्धतीने ॲड करून प्रॉपर लेवलला तुम्हाला कशी लग्नपत्रिका बनवता येईल ह्या हिशोबात तुम्हाला मी पी एच डी फाईलमध्ये तुम्हाला प्रॉपर सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही न स्किप करता बघायचा आहे. आणि मित्रांनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायची आहे. आणि भावांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल, जी काही पी एच डी फाईल, त्याचबरोबर पी एल पी फाईल, दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून आपण फाईल डाउनलोड करू शकता. परंतु जी काही झिप फाईलला पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, न स्किप करता. पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल. जर आजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा डिझाईन कशा पद्धतीने झाली आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भावांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण स्टार्ट करूया. मित्रांनो, आज आपण लग्नपत्रिका निमित्त दोन पी एच डी फाईल बनवल्या आहे. पहिली पी एच डी फाईल व्हाईटमध्ये आहे आणि दुसरी ती आपण ती पण अशा थोडं व्हाईट टाईपमध्ये बनवली आहे. आणि पहिली पी एच डी फाईल आपण सोशल मीडियासाठी वापरू शकता आणि दुसरी पी एच डी फाईल आपण प्रिंटिंग करू शकता, तिला कार्ड बनवू शकता. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने बनवता येत नसेल तर तुम्ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. पूर्ण बघितल्यानंतर तुमचा व्हिडिओ समजून तुम्हाला पण अशा पद्धतीने पी एल पी फाईल घेऊन किंवा पी एच डी फाईल घेऊन तुम्हाला पण अशा पद्धतीने लग्नपत्रिका बनवता येईल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठं पण भेटून जाईल आणि पासवर्ड आपण बोलून सांगत असतो, पुन्हा एकदा सांगतो, पासवर्ड आपण बोलून सांगत असतो, त्यामुळे पासवर्ड विषयी तुम्ही कमेंट करू नका. खूप साऱ्या कमेंट येत आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये देत नाही, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघतच नाही, त्यामुळे तुम्हाला कळत नाही. पी एच डी फाईल open करून दाखवतो एक नंबरची. कंट्रोल ओ कंट्रोल ओ झाल्यानंतर आपण ज्या फोल्डरमध्ये तुम्ही फाईल एक्स्ट्रॅक्ट केलेली आहे ते फोल्डर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन तुम्हाला पी एच डी फाईल भेटून जातील. पहिली पी एच डी फाईल आपण ओपन करून दाखवणार आहे. ओपन केल्यानंतर थोडी लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर आजची जी काही पी एच डी फाईल आहे ती अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. व्हाईटमध्ये तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने पहिली पी एच डी फाईल आहे ती अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. झूम करून दाखवतो, बघू शकता आपले डिझाईन काही फाटणार नाही आणि सर्व एच डी दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्हाला डिझाईन भेटून जाईल. आता मी तुम्हाला प्रॉपर सांगतो कशा पद्धतीने आपण ॲड केलेलं आहे आणि तुम्हाला कशा पद्धतीने ॲड करायचं आहे. लेअर हाईड करून घेतो. आता एक नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेलं आहे, फक्त आपल्याला ॲड केलेलं आहे ते तुम्हाला एडिट करता येणार नाही, फक्त डायरेक्ट आपण ॲड करून ते फक्त तुम्हाला ग्रुपमध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला दुसरं बॅकग्राऊंड टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. एक नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्ही बॅकग्राऊंड टाकू शकता दुसरं. जर तुम्हाला दुसरी टाईपमध्ये व्हाईटमध्ये डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही टाकू शकता. दोन नंबरला आपण गणेशाय नमः हे टेक्स्ट ॲड करून दिलेलं आहे.
तीन नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला नवरीचं नाव आणि नवरदेवाचं नाव आणि त्यांच्या खालचे जे टेक्स्ट आहे ते ॲड करून दिलेलं आहे. तीन नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आता जर नवरीचं नाव चेंज करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला डबल क्लिक करायचं आहे त्या नावावर. नावावर डबल क्लिक केल्यानंतर एकोणपन्नास झिरो नऊ फॉन्ट आहे याला तुम्हाला अशा पद्धतीने बॅकस्पेस बटन दाबायचं आहे. बॅकस्पेस बटन दाबल्यानंतर कट मारायचं आहे. कट मारल्यानंतर आपला ऑल फॉन्ट कन्व्हर्टर ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला टायपिंग जमत नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही तो बघून आपल्या श्रीलिपीमध्ये कशा पद्धतीने टायपिंग करतात ते कळून जाईल तुम्हाला. आपण हे सर्व श्रीलिपीचे फॉन्ट दिलेले आहे, तर डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला ऑल फॉन्ट कन्व्हर्टर ॲपमध्ये तुम्हाला टायपिंग करायचे असेल तर सर्वप्रथम तुम्ही आपलं जे काही नोटपॅड आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही टायपिंग करू शकता. तुम्हाला अशा पद्धतीने नोटपॅडमध्ये टायपिंग करून घ्यायची. तुम्ही बघू शकता नवरदेव नवरीचं नाव, नवरदेवाचं नाव, यांचा शुभ विवाह सोहळा, हळद समारंभ, विवाहस्थळ, निमंत्रण. तुम्हाला जो डाटा ॲड करायचा आहे तो सर्वप्रथम तुम्ही अशा पद्धतीने टायपिंग करून घ्या. टायपिंग केल्यानंतर सिम्पली इथून तुम्हाला कॉपी करायचा आहे, कंट्रोल सी आणि ऑल फॉन्ट कन्व्हर्टर ॲपमध्ये जायचं आहे आणि तिथं पेस्ट म्हणायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पण कोड काढता येईल. तीन नंबरच्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला नावं ॲड करून दिलेलं आहे. तीन नंबरच्या ग्रुपमध्ये दोन ग्रुप भेटून जातील, एक नवरीच्या नावाचा ग्रुप आणि एक नवरदेवाच्या नावाचा ग्रुप. गणपती बाप्पाचा फोटो ॲड केलेला आहे. कळसाची पेंजी ॲड केलेली आहे. एक शेप घेतलेला आहे. शेप घेतल्यानंतर अशा पद्धतीने शेप घेतलेला आहे आणि चार नंबर ग्रुपमध्ये तुम्हाला एडिट करता येईल अशा पद्धतीने दिलेला आहे आणि आपण टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे. तुम्ही बघू शकता नावाला. जर तुम्हाला दुसरं टेक्स्चर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता इथे, किंवा हे राहून दिलं तरी चालेल. वार दिनांक इथं तुम्हाला अप्लाय करून घ्यायचं आहे. एवढं तुम्हाला हे टेक्स्ट अशा पद्धतीनेच राहून द्यायचं आहे. फक्त तुम्हाला हे नाव चेंज करायचं आहे. एवढं हे नाव चेंज केल्यानंतर अशा पद्धतीने अप्लाय होऊन जाईल तुमचं. चार नंबर ग्रुपमध्ये आपण यांचा शुभ विवाह सोहळा अशा पद्धतीने हे टेक्स्ट ॲड केलेला आहे. त्यानंतर हळद समारंभ, विवाहस्थळ पाच नंबरच्या ग्रुपमध्ये ॲड केलेला आहे. तुम्हाला इथं पण आपल्याला रविवार दिनांक अशा पद्धतीने हे डिलीट करायचं आहे आणि तुमची जी काही तारीख दिनांक असेल ते अप्लाय करायचं आहे इथे हळदी समारंभामध्ये. आणि विवाहस्थळ तुम्ही आपलं जे काही ठिकाण आहे तिथं तुम्ही अप्लाय करू शकता हळद समारंभामध्ये. तर विवाहस्थळमध्ये विवाहस्थळमध्ये तुम्हाला पत्ता टाकून घ्यायचा आहे, जिथं काय आपलं लग्न असेल तिथं आपल्याला विवाहस्थळमध्ये अप्लाय करायचं आहे. अशा पद्धतीने अप्लाय झालेलं आहे.
त्यानंतर निमंत्रणमध्ये तुम्हाला नावं ॲड करायचे, दोन नावं ॲड करून दिलेलं आहे आणि समस्त खोळे परिवार आणि अपेष्ट अशा पद्धतीने एक नाव ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला एकच नाव ॲड करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हाईड करू शकता. हाईड केल्यानंतर हे नाव थोडं वर घ्यायचं, वर घेतल्यानंतर तिथं प्रॉपर अप्लाय होऊन जाईल. अशा पद्धतीने दोन नाव ॲड करून दिलेलं आहे. दोन नावं ॲड केल्यानंतर फायनल अशा पद्धतीने तुम्हाला डिझाईन भेटून जाईल. सर्व एडिट करता येईल अशा हिशोबात तुम्हाला दिलेला आहे आणि प्रॉपर आपण पी एन जी दिलेला आहे, सर्व पी एन जी आपण दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पण डिझाईनमध्ये वापरता येईल. फक्त याचा यूज आपण यूट्यूबवर करायचा नाही. यूट्यूबवर गेल्यानंतर कॉपीराईट स्ट्राईक पडू शकतो याला. जर डिझाईन अशीच अशी कॉपी करून तुम्ही यूट्यूबला आपली अपलोड केली तर तुम्हाला कॉपीराईट बसू शकतो. त्यामुळे तुम्ही ऑर सोर्समध्ये तुम्ही डिझाईन अपलोड करू शकता. आणि आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तो तुम्हाला टायपिंग करून दाखवतो. अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचा आहे बावीस सहासष्ट सत्याऐंशी, बावीस सहासष्ट सत्याऐंशी. आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तुम्हाला बघू शकता. अशा पद्धतीने टाकू शकता डिझाईनला आणि तुम्ही पण अशा पद्धतीने फाईल एक्स्ट्रॅक्ट करू शकता. कळलंच असेल आजच्या डिझाईनचा पासवर्ड. आता दुसरी डिझाईन आपण बघणार आहोत. दुसरी डिझाईन आपण बघणार आहोत. आता आपण दोन नंबरची पी एच डी फाईल बघू. कंट्रोल ओ, दोन नंबरची P H D file open करतो. दोन नंबरची P H D file open केल्यानंतर ती अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. आपण ही प्रिंटिंग करू शकतो, कार्ड बनवू शकतो या पत्रिकेचं. तुम्हाला अशा पद्धतीने मी दिलेले आहे. आणि एक पत्रिका ऑलरेडी आपल्या चॅनलवर आलेली आहे, तिला तुम्ही खूप सारा सपोर्ट केलेला आहे. या पण व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट केल्यानंतर पुढं पण आपण लग्नपत्रिकेचे व्हिडिओ घेऊन येऊ. आता या पत्रिकेमध्ये आपण तुम्हाला पूर्ण डाटा जो राहतो लग्नपत्रिकेमध्ये तो ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता पुण्यस्मरण, आपले नम्र निमंत्रण, मामा काका प्रेषक आशीर्वाद अशा पद्धतीने तुम्हाला पण ॲड करता येईल. जर तुम्हाला अशा पद्धतीने ब-, डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही काय करू शकता, आपण एक एक नंबरचा ग्रुप दिलेला आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम आता मी ग्रुप हाईड करून घेतो. हाईड केल्यानंतर तुम्हाला सांगतो मग. मित्रांनो आ-, आता दोन इथं दोन बॅकग्राऊंड तुम्हाला दिलेलं आहे. सर्वप्रथम एक बॅकग्राऊंड अशा पद्धतीने ॲड केलेला आहे आणि त्याच्यावर दुसरा बॅकग्राऊंड तुम्हाला अशा पद्धतीने ॲड केलेला आहे. जर तुम्हाला वाटलं दुसरा शेप इथं ॲड करायचा आहे तर तुम्ही करू शकता. आता शेप कशा पद्धतीने तुम्ही ब-, बनवू शकता, इथं तुम्हाला शेपच्या ऑप्शन जायचं आहे. इथं तुम्हाला दोन नंबरचा किंवा एक नंबरचा शेप घ्यायचा आहे. अशा पद्धतीने घेतल्यानंतर ड्रॅग अँड ड्रॉप करायचा आहे. घेतल्यानंतर अशा पद्धतीने तो अप्लाय होईल. तर यो सिम्पली सरळ रेषेत आहे. तुम्हाला जर कर्वेर शेपमध्ये दाखवायचं असेल तर ते कशा पद्धतीने तुम्ही दाखवू शकता. Control T, control T option दाबल्यानंतर तिथं वर ऑप्शन येत आहे. आपण इथं बघू शकता, इथं या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही शेप घेऊ शकता, वेगवेगळे शेप घेऊ शकता इथून.
अशा पद्धतीने शेप घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण अशा पद्धतीने शेप घेतलेला आहे. त्याला कलर चेंज करू शकता. तुम्हाला एक्झाम्पलसाठी दाखवत आहे शेप कशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. वेगवेगळे शेप असेल तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकता. तुम्हाला कळलंच असेल शेप कशा पद्धतीने तयार केलेले आहे. एक नंबरच्या लेअरमध्ये तुम्हाला सस्नेह निमंत्रण हे नाव तुम्हाला ॲड केलेलं आहे. दोन नंबरच्या ग्रुपमध्ये गणेशाय नमः हे टेक्स्ट आणि गणपतीचा फोटो ॲड केलेला आहे. त्यानंतर तीन नंबरच्या ग्रुपमध्ये नवरीचं जे काही नाव आहे ते तुम्हाला ॲड केलेलं आहे. तर डबल क्लिक करायचं आहे, तुम्ही पण अशा पद्धतीने बदलू शकता. फक्त डबल क्लिक करीत जायचं आहे आपल्याला टेक्स्टवर. डबल क्लिक केल्यानंतर तुम्हाला बदलावता येतील. तीन नंबरच्या ग्रुपमध्ये नवरदेवाचं जे काही नाव आहे ते ॲड केलेलं आहे. त्यानंतर यांचा शुभविवाह समारंभ, तुम्हाला हे तुम्हाला आपल्या वार आणि मिनिटापर्यंत हे नाव तुम्हाला कट करून तिथं तुम्हाला आपलं वार, दिनांक, वेळ आणि हे हे पुढचं आहे तुम्हाला कॅलेंडरनुसार तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने अप्लाय होऊन जाईल. तीन नंबरच्या किंवा चार नंबरच्या ग्रुपमध्ये यांचं शुभविवाह समारंभ हे नाव तुम्हाला क्रिएट करून अप्लाय करून दिलेलं आहे. त्यानंतर पुण्यस्मरण, जर तुम्हाला इथं दुसरं नाव ॲड करायचं असेल तर आशीर्वाद किंवा हे नाव तुम्हाला बदलायचं आहे आणि खालच्या हे नाव आहे ते तुम्हाला वेगवेगळे टाकायचे आहे किंवा हाईड करून तुम्ही दुसऱ्या पद्धतीने जे काही नाव आपल्याला अप्लाय करायचं आहे ते करू शकता. फक्त डबल क्लिक करायचं टेक्स्टवर. डबल क्लिक केल्यानंतर एक एक नाव दिलेलं आहे जेणेकरून आपल्याला प्रॉपर अप्लाय होऊन जाईल आणि ते दिसायला ॲक्युरेट दिसेल. या हिशोबात तुम्हाला मी एक एक नाव ॲड करून दिलेलं आहे. आपले नंबरमध्ये तुम्हाला एक एकच नाव ॲड करून दिलेलं आहे, बघू शकता. वेगवेगळे नाव आहे, तुम्हाला फक्त एक एक नाव कॉपी करून फक्त अप्लाय करायचं आहे. सात नंबरच्या ग्रुपमध्ये निमंत्रण हे नाव ॲड केलेलं आहे. या पी एन जीसुद्धा त्या सात नंबरच्या ग्रुपमध्येच तुम्हाला ॲड केलेलं आहे. विवाहस्थळ आठ नंबरच्या ग्रुपमध्ये विवाहस्थळ नाव क्रिएट करून दिलेलं आहे. आणि आपण याला आपण जर तुम्हाला कलर चेंज करायचं असेल तर फक्त डबल क्लिक टेक्स्टवर करायचं. डबल क्लिक टेक्स्टवर केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने कलर निवडता येईल. जे कलर तुम्हाला चांगले वाटेल ते तुम्ही घेऊ शकता.
नवव्या ग्रुपमध्ये तुम्हाला साखरपुडा व हळद समारंभ हे टेक्स्ट नाव ॲड केलेलं आहे. दहाव्या ग्रुपमध्ये काकांची नावं जे काय असेल ते तुम्हाला टायपिंग करून घ्यायची. जर तुमच्याकडे नावं नसेल तर तुम्ही तिथं वेगवेगळे ऑप्शन राहतात, तिथं तुम्ही नावं बदलू शकता. काकाच्या जागी तुम्ही वेगळं नाव टाकू शकता आणि हे नावं हाईड करायची आहे तुम्हाला, दुसरी नावं चेंज करून टाकायचे आहे. अकराव्या ग्रुपमध्ये तुम्हाला मामांची नावं ॲड केलेलं आहे. त्यानंतर प्रेषक आणि आशीर्वाद अशा पद्धतीने फायनल डिझाईन तुम्हाला भेटून जाईल. अशा पद्धतीने आपण दोन पी एच डी फाईल दिलेले आहे, एक व्हाईटमध्ये आणि एक व्हाईटमध्ये जे थोडी आपण शेपमध्ये अप्लाय केलेली आहे. आणि आता P H D file save करण्यासाठी कंट्रोल एस दाबायचं आहे. कंट्रोल एस दाबल्यानंतर तुमची जी काय पी एच डी फाईल ती सेव्ह होईल. जर तुम्हाला कमी एम बीमध्ये फाईल सेव्ह करायची असेल तर ती कशा पद्धतीने करू शकता. फाईलवर जायचं आहे, फाईलवर गेल्यानंतर एक्सपोर्ट म्हणायचं आहे, एक्सपोर्ट ॲज हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला फॉर्मॅट तो आहे तो जी पी जी निवडायचा आहे. क्वांटिटी शंभर टक्के करायची आहे. तुम्हाला हाईट वीट येऊन जाईल आणि इथं एक्सपोर्ट म्हणायचं आहे. एक्सपोर्ट म्हणल्यानंतर फोल्डर मागेल आपल्याला. फोल्डर मागितल्यानंतर एक्सपोर्ट म्हणायचं आहे. तुमची जी काही फाईल आहे ती अशा पद्धतीने तुम्हाला सेव्ह झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपण डिझाईन झूम करून दाखवत आहे, डिझाईन फाटणार नाही. बघू शकता एच डी दिलेला आहे, त्यामुळे आपली डिझाईन कधीच फाटत नाही आणि प्रॉपर पेन जे देत असतो. तुम्हाला फक्त पासवर्ड घ्यायचा आहे व्हिडिओमधून, घेतल्यानंतर तुम्ही पण अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकता आणि सर्व फ्री देत असतो आपण, कुठल्याही प्रकारचा चार्जेस वापरत नाही आपण, डिझाईनसाठी कुठल्याही प्रकारचा चार्जेस घेत नाही, फ्री देत असतो. पासवर्ड कमवून देत असतो, व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे, त्यामुळे पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये देत असतो. पासवर्ड देण्याची सुद्धा गरज नाही, पण व्हिडिओ काही जण बघत नाही, त्यामुळे आपल्याला पासवर्ड द्यावा लागतो. पासवर्ड दिल्यानंतर तुम्ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघतात. आणि आजचा जो काही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला चॅनल तुमच्या भावाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.